नाळ दोन या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणून भारताचे राष्ट्रपती महामहिम आदरणीय द्रौपदी मुर्मू यांनी गौरवलेले, भारतातील अगदी लहान वयातच राष्ट्रपती पुरस्कार मिळालेली नाळ दोन, पुन्हा एकदा छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय, आतली बातमी फुटली, फरार इत्यादी अनेक चित्रपटात लहान वयातच आपल्या अभिनयाची छाप सोडून भारताची शान झालेली अभिनेत्री कुमारी त्रिशा ठोसर यांनी सहपरिवार आज सोलापुरातील श्री व्यंकटेश श्रीनिवास जिल्ला पंतुलू यांच्या घरी सदिच्छा भेट दिली होती. त्यावेळी जिल्ला पंतुलू परिवाराच्या वतीनं अखिल भारतीय पद्मशाली पुरोहित संघमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री वेणुगोपाळ जिल्ला पंतुल व श्री श्रीनिवास जिल्ला पंतुल यांनी त्यांचे सत्कार करून स्वागत केले. तसेच त्यांना अभिनय क्षेत्रात उत्तुंग शिखरावर आरूढ होऊन तिची मनोकामना पूर्ण होण्यासाठी ऋग्वेदा शीर्ष वाचन करण्यात आले. त्यावेळी त्यांना बघण्यासाठी गर्दी झाली होती. तसेच यावेळी पत्रकार सौ अश्विनी तडवळकर यांनी कुमारी त्रिशा ठोसर यांची मुलाखत घेतली. मुलाखतीत त्यांनी आपल्या यशाचे रहस्य, लहान वयातच अभिनयाचे धडे कसे घेतले, राष्ट्रपती पुरस्कारापर्यंतचा प्रवास इत्यादी विषयांवर दिलखुलास दाद दिली. तसंच न्यू पाच्छापेठ येथील प्रसिद्ध पंचमुखी हनुमान मंदिरात दर्शन घेतले असता मंदिराचे प्रमुख ट्रस्टी श्री सत्यनारायण गुर्रम यांनी त्यांना सोलापुरी चादर व चादर जॅकेट भेट देऊन सन्मान केला. तसेच आलेल्या रसिक प्रेक्षकांना चित्रपटातील काही डायलॉग्स म्हणून दाखवून खुश केले. जाता जाता सोलापूरकरांचे आभार मानून आशीर्वाद घेतले. त्यावेळी श्री व्यंकटेश श्रीनिवास जिल्ला पंतुलू यांनी त्यांना आमंत्रित केल्याबद्दल त्यांचे त्रिशा त्रिशा ठोसर यांनी विशेष आभार मानले.
हां, स्टार्ट.
नमस्कार, मी पुरुषोत्तम जोशी. ही माझी नात त्रिशा ठोसर. ही आज आता सहा वर साडेसहा वर्षाची आहे आणि हिला पहिला सिनेमा नाळ टू म्हणून आला होता नागराज मंजुळे यांचा. त्याच्यासाठी तिला महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार मिळाला आहे, फिल्मफेअर अवॉर्ड मिळाला आहे, झी गौरव पुरस्कार मिळाला आहे, त्याच्यानंतर इंटरनॅशनल अवॉर्ड मिळाला आहे बुलबुल म्हणून गोव्यामध्ये. आणि आत्ता परवाच राष्ट्रपती मुर्मू, आपल्या महिम महामहिम राष्ट्रपती मुर्मू त्यांच्या हस्ते हिला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. ती भारतातली सर्वात लहान नॅशनल अवॉर्ड घेणारी पहिली ठरली आहे. एकाहत्तर वर्ष आजपर्यंत झाले बक्षीस देता देता नॅशनल अवॉर्डचा आणि महाराष्ट्र सरकारचा एकसष्ट वर्ष झाले. दोन्हीमध्ये ती यंगेस्ट आहे. तिला कमल हसनचा फोन आला होता आदर्श आशीर्वाद म्हणून. तिने कमल हसनचा रेकॉर्ड तोडल्यामुळे कमल हसननी तिला त्यांना आनंद झाला. ते म्हणले, माझा रेकॉर्ड तू तोडलीस, तुला आयुष्यामध्ये कुठलीही मदत लागली तर मला सोडून कुणाला विचारू नको. तुला डान्स शिकायचा आहे, काहीही लागलं आयुष्यामध्ये इंडस्ट्रीमध्ये तर मी तुला मदत करायला तयार आहे. आणि त्यांनी हेही सांगितलं की ज्यावेळेस तिला अवॉर्ड मिळाला त्यावेळेसपासून त्यांनी कमल हसन सरांनी सगळ्यांना सांगायला सुरुवात केली, तमिळ आणि मलयाळम इंडस्ट्रीमध्ये सांगायला सुरुवात केली की ही अशी अशी अवॉर्ड विनर आहे, तिला खूप सहकार्य करा. आणि त्यांनी एवढं पण अश्युरन्स दिलं की पुढच्या फ्युचरमध्ये जे काय